नमस्कार, shodh news marathi आपलं स्वागत. विधानसभेच्या निवडणुकीसाठी महायुतीत आदळ आपट सुरू असताना आणि त्यावरून महायुती अडचणीत येण्याचे चिन्ह दिसत असताना महाविकास आघाडीनं मात्र आता बाजी मारली आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झाल्याचं सांगितलं जाऊ लागलं आहे. त्यामुळं आता महाविकास आघाडीत जागा वाटपावरून तरी वाद होण्याचा विषय उरलेला नाही. लोकसभेची निवडणूक आटोपताच महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालाने आत्मविश्वास वाढलेल्या महाविकास आघाडीने आत्तापासूनच विधानसभेची तयारी सुरू केली आहे. जागा वाटपावर देखील त्यांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचे सूत्र ठरलेले असून कुणीही मोठा भाऊ किंवा छोटा भाऊ नसेल, समान जागा तिन्ही पक्षांना मिळतील असा फॉर्म्युला ठरल्याची माहिती आता समोर आली आहे. The news Indian एक्सप्रेसमध्ये महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबतचे वृत्त प्रसिद्ध झालेले आहे. या रिपोर्टनुसार महाविकास आघाडीतील प्रमुख पक्ष असलेल्या काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षांच्या वाट्याला समसमान जागा येणार आहेत. अर्थात ही माहिती आधीच बाहेर आलेली होती, पण आता या माहितीला अधिक बळकटी मिळू लागली आहे. महाविकास आघाडीतील विश्वसनीय सूत्रांचा हवाला देत हे वृत्त देण्यात आलेले असून तिन्ही पक्ष विधानसभेच्या समान जागा लढवतील. शहाण्णवचा फॉर्म्युला ठरला असून त्यानुसार तिन्ही पक्षांच्या वाट्याला प्रत्येकी शहाण्णव जागा मिळणार असं सांगण्यात आलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर काँग्रेसकडून जास्त जागांची मागणी करण्यात आली होती. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी तर तसं एक विधानही काही दिवसापूर्वी केलं होतं. त्यामुळं त्याचे पडसादही राज्यात आणि महाविकास आघाडीत देखील उमटू लागले होते. काँग्रेसचे तेरा खासदार निवडून आले आहेत, त्यामुळं काँग्रेसलाच जास्त जागा मिळाव्यात असं पटोले म्हणाले होते. त्यामुळे महाविकास आघाडीत काही बिघाडी होते की काय असा प्रश्न अनेकांना पडला होता, परंतु आता तसे काहीही घडणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनीही शंभर जागा मिळाव्यात अशी मागणी केली होती. मात्र महाविकास आघाडी एकसंघ राहावी, मजबूत राहावी या उद्देशानं आता तिन्ही पक्ष तडजोड करण्यास तयार असल्याचे समोर आले आहे आणि महाराष्ट्राच्यासाठी आणि महाविकास आघाडीच्याही हितासाठी हा एक उत्तम निर्णय मानला जात आहे. जागा वाटपाच्या संदर्भात जी माहिती मिळाली आहे त्या माहितीनुसार महाविकास आघाडीतील जे मित्र पक्ष आहेत त्यांना या तिन्ही पक्षांच्या कोट्यातून जागा दिल्या जातील. समाजवादी पक्षाला काँग्रेसच्या कोट्यातून, तर राजू शेट्टी जर सोबत आलेच तर त्यांना शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून जागा सोडल्या जाऊ शकतात.
वंचित बहुजन आघाडी यावेळी तरी महाविकास आघाडीसोबत सामील होणार की पुन्हा महाविकास आघाडीचे उमेदवार पाडण्याची भूमिका बजावणार, हा प्रश्न कायम आहे. वंचितला भाजपची बी टीम म्हटलं जातं आणि वंचितमुळं निवडणुकीत भाजपला फायदाही होतो, हेही याआधीही दिसून आलेलं आहे. लोकसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र लढली, मात्र विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत सामील झाल्यास त्यांच्यासाठी तडजोड करण्याचा निर्णय देखील होऊ शकतो. परंतु वंचितबाबत काय घडेल, वंचितला महाविकास आघाडीसोबत येणं मान्य असेल की नसेल, हे सगळं संदिग्ध आहे. महाविकास आघाडीने मात्र योग्य वेळी योग्य निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे त्यांचं एक पाऊल निश्चितपणे पुढं पडलेलं आहे. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. हो, आत्ता करा. बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.